नमस्कार मित्रांनो, आपण माझ्यासमोर बघू शकत असाल, हे आहे टेक्नॉलॉजीनं युक्त असलेलं अमेरिकेमधील चा डुप्लिकेट चावी तयार करण्याचं मशीन. या मशीनचा वापर करून तुम्ही तुमची डुप्लिकेट चावी एका मिनिटाच्या आत तयार करून घेऊ शकता. समोर बघू शकत असाल, लाल कलरचं ए टी एम कार्ड माझ्या हातामध्ये आहे आणि या ए टी एम कार्डमधून तुम्हाला चावीला लागणारी असणारी किंमत ही डेबिट करून घ्यायची आहे किंवा जर तुमच्याकडे ए टी एम कार्ड नसेल तर शेजारी दुसरं एक स्विच दिसत आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कॅश अमाऊंट टाकू शकता. आणि समोर दिलेल्या होलमधून तुम्ही ज्यावेळी तुमची चावी त्यामध्ये इन्सर्ट करता तर दुसऱ्या बाजूनी असलेल्या विंडोमध्ये एक मिनिटाच्या आत तुमची डुप्लिकेट चावी बनवून चावी त्या विंडोमधून बाहेर येते. चावी ही गोष्ट अगदी क्षुल्लक जरी गोष्ट असली तरीसुद्धा तिथं टेक्नॉलॉजीचा वापर करून.